वगैरे अशी करणारी कार्यकर्ती नाही, मी फील्डवर सामान्य काम करणारी कार्यकर्ती आहे. तर माझं बोलणं सुरू करण्याच्या अगोदर महामानवांच्या विचारांना मी अभिवादन करते. आज माई सावित्रीमाई फुले यांचा स्मृती दिन आहे, त्या निमित्तानं मी त्यांनाही अभिवादन करते. विचारपीठावर मला इकडची फारशी माणसं माहीत नाहीयेत. आता माजी राज्यमंत्र्यांचं मला नाव आता कळलं. आणि विचारपीठावर जे सन्माननीय आहेत ते आणि समाज प्रबोधिनी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे मेघनाथ भाऊ गायकवाड आणि त्यांचं ते दाम्पत्य आणि त्यांचे सगळे टीम वेगवेगळ्या ठिकाणाहून मेडिकलच्या फील्डमधील व्यक्ती दिसत आहेत आणि ते अतिशय हे आहेत माणसं आपल्यासाठी, देवत्व प्राप्त झालेली माणसं खऱ्या अर्थानं आपण त्यांना म्हणतो, म्हणजे देव माणसं असतात ती. आणि ही सगळे माणसं आणि ज्या व्यक्तींचा, ज्या महिलांचा सन्मान होणार आहे, ज्यांची वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, त्या सगळ्यांना पण माझं नमस्कार करते.